jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सप्ताह संपतो, झेंडे उतरतात, गर्दी ओसरते, पण सप्ताहात उतरलेल्या भाकरीची पोती मात्र सावरगाव येथील ठाकरे कुटुंबांच्या नवसंजीवनी घेऊन पोहोचतात. गंगागिरी महाराज सप्ताहात 7 पिढ्यांपासून स्वच्छता आणि अनुशासनाची अखंड सेवा देणाऱ्या या कुटुंबाकडून ही परंपरा आजही तितक्या श्रद्धेने आणि कृतज्ञतेने जपली जातात. ते ना मानधन मागतात ना कौतुक. त्यांच्या हातात असतो फक्त एक बांबूचा दांडा, डोळ्यात सेवा आणि मनात एक निश्चित धारणा. संतांची जागा पवित्र असली पाहिजे ही परंपरा सुरू झाली दुष्काळाच्या काळात. अन्नाचा तुटवडा होता, पण श्रद्धा अपार होती. दिवंगत सुंदराबाई राजाराम ठाकरे यांनी त्या काळात सप्ताहात स्वच्छतेची जबाबदारी स्वीकारली. जिल्ह्यातील निराधारांच्या योजनेचे पैसे थेट बँकेत खात्यावर जमा केले जाते. अनेकांची केवायसी अपूर्ण असलेल्या लाभार्थ्यांना पैसे मिळण्यात अडचणी येतात. जिल्ह्यात 1,49,267 लाभार्थी आहेत. सध्या 9,704 लाभार्थ्यांचे आधार केवायसी पूर्ण झाले नाही, त्यामुळे या लाभार्थ्यांचे पैसे खात्यावर जमा होत नाहीयेत. यातील बहुतांश लाभार्थी जिल्ह्यात राहत असल्याने त्यांचा संपर्कही होत नसल्याचं प्रशासनाकडून सांगितलं जात आहे. निराधारांना संजय गांधी योजनेतून दरमहा 600 रुपये तर इंदिरा गांधी योजनेतून 900 रुपये असे एकूण 1500 रुपयांपर्यंत अनुदान मिळत आहे. याच पैशांवर त्यांच्या औषध पाण्याचा आणि उदरनिर्वाहाचा खर्च अवलंबून असतो. शासनाने अनुदान वाटपातील पारदर्शकतेसाठी थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्याचे निर्णय घेतलाय. राशीन येथील क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले चौकात त्यांच्या नामफलकाची समाजकंटकांनी तोडफोड करून विटंबना केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ सोमवारी राशीन येथे सकल ओबीसी समाजाच्या वतीने सकाळी 6 ते सायंकाळी 6 पर्यंत कडकडीत बंद पाळला. बंदला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या घटनेच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी तातडीने घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी बोलताना घारगे म्हणाले, समाजकंटकांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. रस्त्यावर कोणीही बेकायदा अतिक्रमण करू नये.
सामाजिक बांधिलकी जपत कोपरगाव आणि संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा युवा नेते विवेक कोल्हे यांच्या दूरदृष्टिकोनातून गेल्या अनेक वर्षापासून एक राखी जवानांसाठी हा उपक्रम राबविण्यात येतो. याही वर्षी मोठ्या थाटामध्ये याचं आयोजन करण्यात आलंय. समाजातील सर्वच घटकातून याला उदंड प्रतिसाद मिळत असून आज सोमवार 4 ऑगस्ट रोजी शिर्डी ते श्रीनगर असा प्रवास करत माता भगिनींनी दिलेल्या राख्यांचे संकलन करून ते सीमेवरील जवानांसाठी पाठविण्यात येते. आज या रथाचे फटाक्याच्या आतिषबाजी व पुष्पांची उधळण करत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी रेणुका कोल्हे तसेच संजीवनी प्रतिष्ठानचे सर्व युवा सेवक, भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्य पदाधिकारी, के.जे. सोमय्या महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी, विविध शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, नागरिक उपस्थित होते.
कोपरगावमध्ये, शिर्डीमध्ये अतिशय जोरात आणि खूप मोठ्या प्रमाणात आपल्या ह्या रथाचं स्वागत केलं गेलं आणि ठिकठिकाणून राख्या या संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांपर्यंत नागरिक हे सुपूर्त करत आहेत. आज इथे खूप सारे NCC cadets माझ्यासोबत आहेत, ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर राख्या ह्या आपल्या देशाच्या जवानांसाठी आज इथे दिलेल्या आहेत. खूप चांगला प्रतिसाद सर्व नागरिकांचा या उपक्रमाला दरवर्षीच भेटतो आणि ह्या वर्षी काही वेगळीच एक ऊर्जा ही सगळ्यांमध्ये दिसून आली आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. डिसेंबर 2024 पासून थकीत असलेल्या ऊस बिल तत्काळ देण्याच्या मागणीसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आज तहसील कार्यालय शेवगाव येथे रस्ता रोको आंदोलन केलंय. शेतकऱ्यांचा आरोप आहे की गेल्या काही महिन्यांपासून वारंवार पाठपुरावा करूनही कारखाना प्रशासनाने थकीत बिले अदा केली नाहीयेत, त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक संकट अधिकच गडद झालंय. आंदोलक शेतकऱ्यांनी कारखाना व्यवस्थापनाविरोधात घोषणाबाजी करत तातडीने बिले अदा करण्याची मागणी केली आहे. यावेळी तहसीलदार आकाश दहादडे व पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी आंदोलनाची दखल घेत घटनास्थळी भेट देत आंदोलकांशी चर्चा केली आहे. शेतकऱ्यांनी चेतावणी दिली आहे की लवकरच ऊस बिले न दिल्यास आंदोलन अधिक तीव्र केले जाईल असा इशारा देण्यात आला.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी सर्व शिवसेना पदाधिकारी यांनी सज्ज राहावे असं आवाहन शिवसेना पक्षाचे सचिव राम रेपाळे यांनी केलंय. तसेच पदाधिकाऱ्यांनी पक्षाचे काम करावे, काम न करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना पदमुक्त केलं जाणार असल्याचं रेपाळे यांनी सांगितलंय. शिर्डी येथे आयोजित शिवसेना पदाधिकारी मेळाव्यात ते बोलत होते. 1 ते 2 महिन्यात राज्यात नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुका होणार असल्याचं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून राम रेपाळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गावठी हातभट्टीची तयार दारू विनापरवाना विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगून वाहतूक करणाऱ्या दोघांना नगर तालुका पोलिसांनी पकडलाय. त्यांच्याकडील 22 लिटर गावठी दारू आणि मोटारसायकल असा 12,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई नगर तालुक्यातील खांडके शिवारात आगडगावकडे जाणाऱ्या रोडवरील पवार तांडा येथे शनिवारी रात्री 11:30च्या सुमारास करण्यात आली. पोषण ट्रेकर ॲपद्वारे THR वाटप करताना फेस रिकग्नायझेशन सिस्टीममुळे उडालेला गोंधळ, निकृष्ट आहार, वेतन श्रेणी, महागाई भत्ता व मानधन वाढत्या प्रश्नासंदर्भात ahmednagar जिल्हा अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी युनियनने जिल्हा परिषदेत धरणे आंदोलन करून जोरदार निदर्शने केली आहेत. जिल्ह्यातील मोठ्या संख्येने आंदोलनासाठी एकत्र आलेल्या अंगणवाडी सेविकांच्या घोषणांनी परिसर दणाणला. दौंडची वाडी येथे बिबट्याच्या हल्ल्यात ज्योतिराम खताळ यांच्या कुत्र्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात शेतकऱ्यांमध्ये घबराट पसरली आहे. वाकी दौंडची वाडीसह जगदळे वस्ती, गवसणे वस्ती, खताळ वस्ती, कोळेकर वस्ती, वायसे वस्ती, चावणे वस्ती, जाधव वस्ती परिसरात पायाच्या ठशांवरून बिबट्याचा वावर असल्याचं समोर आलंय. ज्योतिराम खताळ यांच्या कुत्र्यावर हल्ला करून बिबट्याने कुत्रा फस्त केलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.